जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला विचारतायत डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये आले होते मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले नाहीत तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी देखील आता विचारणा लाडक्या बहिणी करत आहेत संक्रांत झालेली आहे तरी अद्याप लाडक्या बहिणीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही त्यामुळे ही रक्कम कधी मिळणार उपस्थित जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणी सरकारला आहेत डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आले होते मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये मिळालेले नाहीत तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही ये दिवसांमध्ये मिळणार का अशी देखील आता विचारणा लाडक्या बहिणी करत आहेत संक्रांत झालेली आहे तरी अद्याप लाडक्या बहिणीचा हप्ता काही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही त्यामुळे ही रक्कम कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे